जो मेसेज देईल तो तिकडे द्यायचा ना, नीट बघायचा. क्लिअर नाही झालं तर परत एकदा विचारा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जी आत्ता ऍक्टिव्हिटी बघतोय ती ऍक्टिव्हिटी या कारणासाठी आहे की समाजात आपल्याबद्दल किंवा आपण इतरांबद्दल कसे गैरसमज पसरवत असतात. जेव्हा जेव्हा आपल्याबद्दल गैरसमज पसरत असतात किंवा आपण जेव्हा जेव्हा विचार करतो की लोक असं म्हणत होते, तो असं म्हणत होता, माझ्याबद्दल त्याने असा विचार केला, तो माझ्याबद्दल असं बोलतोय, या सर्व गोष्टी जेव्हा जेव्हा घडत असतात त्या त्यावेळी सांगणारा किंवा ऐकणारा हे दोघेही लोक चुकीचे नसतात, परंतु चुकीची असते ती वेळ, चुकीचे असते ते समज. म्हणजे होतं काय की जेव्हा मला एखाद्याबद्दल एक मेसेज पोहोचवायचा आहे, तो माझ्या मनात वेगळं आहे आणि सांगताना कदाचित माझ्याकडून चूक होत असेल तरी त्याचा मेसेज वेगळा जाणार आहे, किंवा मला सांगायचं वेगळं आहे आणि मला ते एक्सप्लेन नाही करता येते किंवा शब्दात व्यवस्थित मांडता नाही येते म्हणून तो मेसेज चुकीचा जातोय. आणि याचीच सुरुवात म्हणजे गैरसमज होण्याची सुरुवात जी होते ती इथूनच होते. आणि मग याचं रिझन असं की नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. जेव्हा जेव्हा मी एखाद्याला काही गोष्ट सांगतोय, तिसऱ्याबद्दल बोलतोय, परंतु मी माझ्या पद्धतीने मला जे समजले ते एक्सप्लेन करतोय किंवा माझी जेवढी समज आहे तेवढ्याच लेवलने मी सांगू शकतोय, त्याच्यापेक्षा त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगता येत नाहीये किंवा तो मेसेज पास करता येत नाहीये. मग म्हणून हे सगळे मेसेजेस चुकीचे पसरवले जातात, काही रुमर्स पसरतात, अफवा पसरतात, एखाद्याबद्दल चुकीचा ग्रह केला जातो आणि मग या सर्व गोष्टींमुळे नात्यांमध्ये फूट पडत जाते आणि एकमेकांबद्दल दुरावा निर्माण होत जातो. तर या आत्ताच्या ऍक्टिव्हिटीमधून, या व्हिडिओमधून तुम्हाला याबद्दल थोडीशी कल्पना येईल आणि इथून पुढे वागत असताना किंवा बोलत असताना आपण प्रत्येक वेळेस कुठल्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय आपण तो मेसेज पुढे पास करू नये, जेणेकरून आपल्या सर्व नात्यांमध्ये आपल्याला जवळीक निर्माण करून ठेवता येईल व सर्वांशी आपल्याला प्रेमाने वागता येईल. धन्यवाद. जय हिंद.
सायली, तू इकडे दाखव आता काय.
有人。
सांग.
राजाराम रानडे बाजारात गेला, दोन बोकडे घेतली, चार कोंबड्या कापल्या, बोकडे घरात बाहेर बांधल्या आणि कोंबड्या खाऊन टाकल्या.
चार वाक्य होते, तुम्ही चार शब्द.
एक मिनिट.
राधा रामच्या कोंबड्या मारून गेली.
चार वाक्य होते, चार शब्द.